तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकरी विशाल मुरुख यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची भरपाई न मिळाल्याने थेट जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानावर पेट्रोल घेऊन धडक दिली व त्यांचे घर जाळण्याचा प्रयत्न केला. ही थरारक घटना 13 जून रोजी रात्री 7:45च्या सुमारास घडली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विशाल मुरुख या तरुणाने हातात पेट्रोलची कॅन घेऊन मागील वर्षीच्या अतिवृष्टीतील नुकसानीची भरपाई मिळालेली नाही म्हणून मी आमदारांचा बंगला पेटवून देणार असल्याचा इशारा देत थेट आमदारांच्या जळगाव जामोद शहरातील तृप्ती व्हिला या निवासस्थानाच्या प्रवेशद्वाराकडे धाव घेतली. यावेळी आमदार संजय कुटे हे स्वतः घरात उपस्थित होते, तर आमदारांचे स्वीय सहाय्यक प्रकाश राऊत यांनी प्रसंगावधान राखत तातडीने हस्तक्षेप करून विशाल मुरुख याला अडवले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी आरोपी विशाल मुरुख याच्यावर कलम 333 आणि 351(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला तातडीने अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला जामिनावर मुक्त केले. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sanjay Verulkar हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
आमदार कुटे यांच्या घरी काल संध्याकाळी आमदार कुटे यांच्या घरी कशासाठी गेले होते तुम्ही?
मी अशासाठी गेलो होतो लोकप्रतिनिधीच्या घरी की 2024मध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याची KYC करून जवळपास 3 ते 4 महिने उलटले. त्याकरिता त्या निधीपासून वंचित राहिलं नाही पाहिजे, त्याकरिता मी भाऊच्या घरी गेलो होतो.
आपलं नाव?
माझं नाव विशाल मुरुख.
विशाल मुरुख.
बरं, त्या ठिकाणी गेल्यावर काय घडलं?
त्या ठिकाणी गेल्यानंतर मी एकाच त्या भाऊच्या घरापुढे गेल्यानंतर मी भाऊंना सांगण्यासाठी जाणार होतो घरात.
बरं, भाऊशी भेट झाली होती का?
भाऊशी भेट झाली नव्हती, भाऊ बाहेर गेलेले होते.
बरं, हे तुमच्यावर जे गुन्हा दाखल झाला ते खरा आहे की खोटा आहे?
आता जो माझ्यावर गुन्हा दाखल केला खोटा की खरा आहे हा कोर्टा आपल्याला निर्णय देणारच आहे.